साईराज फर्निचर, जे बोलतात तेच करतात. ही दसरा दिवाळी ग्राहकांच्या फायद्याची. घेऊन या आधार, घेऊन जा उधार. गोटुंबे आखाडा येथील सभेत आमदार प्राजक्त तनपुरे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये तरुणांचा वाढता ओघ आमदार प्राजक्त तनपुरे यांना पाठिंबा देत असल्याचं चित्र तालुक्यात निर्माण झालं. राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा गावात अनेक कार्यकर्त्यांनी आमदार तनपुरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानं गोटुंबे आखाडा येथे आमदार प्राजक्त तनपुरे यांना पाठबळ मिळणार असून रासपचे अल्पसंख्याक राहुरी तालुका अध्यक्ष बिलालभाई शेख, अखिल पठाण, आसिफ शेख, शाकीर शेख, मासूम शेख, भाजपचे तरुण कार्यकर्ते संदीप बाचकर, कृष्णा वडितके, नितीन बाचकर, पोपट बनकर, लहानू लोंढे, सचिन बाचकर यांनी भाजपाला रामराम करत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये यावेळी तुतारी हाती घेतली. आमदार तनपुरे यांनी बोलताना सांगितलं की गोटुंबे आखाडा गावातील ग्रामस्थांचा अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला गायरान गावठाण जमिनीबाबतचा प्रश्न महाविकास आघाडीची सत्ता असताना मी हाती घेतला होता. विद्यापीठ आणि शासनाच्या दरबारी कृषी मंत्री दादा भुसे अधिकारी आम्ही बैठक घेऊन विद्यापीठाला माहिती मागवली, परंतु कालांतरानं कृषी मंत्री भुसे विमानानं गुवाहाटीला गेले आणि प्रश्न तसाच प्रलंबित राहिला. परंतु आता महाविकास आघाडीचं सरकार येणार असून सरकार आल्यानंतर नवीन कृषी मंत्र्यांमार्फत हा अर्धवट राहिलेला प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिलं. यावेळी सुरेशराव लांबे, विजयराव तमनर, उमेश बाचकर, आयुब पठाण, गेनुभाऊ तोडमल, वत्सलाबाई निमसे, राम तोडमल, जालिंदर गडदे, गंगाराम शेडगे, दीपक शेडगे, जालिंदर शेडगे, विलास कोपणर, नंदू हरिश्चंद्रे, शिवाजी पवार, मुकिंदा शिंदे, दिलीप जाधव, मधुकर पवार, रमेश जगधने यासह शेकडो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Bureau report, J D Maharashtra news, Rahuri.
तुम्ही माझ्यावरती जो विश्वास टाकला, प्रयत्न करणं माझं काम होतं, मी प्रयत्न त्या ठिकाणी चालू ठेवले होते, प्रयत्नाला यश मिळेल अशी परिस्थिती आली असताना सगळे विद्यापीठाकडने अहवाल आला होता की बा गोटुंबे आखाड्याचं किती क्षेत्र आहे, ते बॉर्डरला आहे का मध्ये आहे, असे सगळे ही माहिती सगळी तिथपर्यंत गेली होती. आणि त्यानंतर मात्र मध्येच नेमकं सरकार आपलं गेलं, दादासाहेब भुसे महाविकास आघाडी सोडून उद्धवसाहेब ठाकरेंना सोडून तिकडं विमानात बसून गुवाहाटीला निघून गेले आणि नेमकं तिथं सगळं घोडं आपलं त्या ठिकाणी अडलं.
नवीन आलेल्या सरकारमध्ये आता मी सरकारी विरोधी पक्षाचं होतं, पुढं काय गोष्टी झाल्या असतील, पण मात्र तुम्हाला एक विश्वास या निमित्तानं देतो की पुढं पुन्हा एकदा आपल्या पक्षाचं आपलं मानणारं सरकार हे राज्यामध्ये येणार आहे आणि त्यावेळेस नवीन जे कोण कृषी मंत्री होतील, हा जो थोडासा अर्धवट राहिलेला आपला पाठपुरावा आहे हा पुढे देखील का अजून आपल्याला आमदार व्हायचंय, खातं वाटप करू नका आताच काय.